शेतीत तुम्हाला काय माहीत आहे याला महत्त्व नाही, तर तुम्ही शिकणे कधीच थांबवत नाही याला महत्त्व आहे. नमस्कार, मी मालती. मी आहे सह्याद्रीची शेतकरी उद्योजिका आणि ही आहे माझी गोष्ट. माझं लग्न 1986 साली वयाच्या 17व्या वर्षी झालं आणि माझे मिस्टर बँकेत सर्व्हिसला होते. पण 1983 साली त्यांचे वडील वारल्यामुळं त्यांच्यावर कुटुंबाची मोठी जबाबदारी आली आणि त्याच्यामुळं ते नाशिकची बँकेची सर्व्हिस सोडून ते गावी पिंपळगावला आले. पिंपळगावला एक ग्रामपंचायतमध्ये एक छोटीशी नोकरी करून ते शेती सांभाळायला लागले. आणि मग मला शेतीची तशी आवड होती. काम येत नव्हतं शेतीचं, पण सासूबाईंनी मला सगळं शिकवलं आणि मी पण शिकण्याची तयारी ठेवली. मी पण सगळं शिकून घेतलं. मी मजुरांकडे उभं राहून सगळं काम करून घ्यायची. माझे मिस्टर बाहेरून सगळं सगळं बाहेरचा व्यवहार बघायचे. दीर दुकानावर होते. अचानक 1999 साली मिस्टरांची तब्येत थोडी बिघडली. ग्राफ्टिंग तोंडावर आली. 2-3 दिवसात ग्राफ्टिंग करायची होती आणि त्यांची तब्येत बिघडली. पण मग मी पण म्हणजे त्यांना हिंमत दिली, मी खचले नाही. मी त्यांना सांगितलं, तुम्ही म्हणजे हिंमत सोडू नका, घाबरू नका बुवा, असं आपण सगळं बरोबर करू. माझी जाऊबाई नीता, लहान जाऊबाई नीता तिचं नाव, ती सगळं घरचं आवरून घ्यायची, सगळं सासूबाईचं सगळं करायची, मुलांचं सगळं सांभाळायची. लहान लहानच होते मुलं. मग मी 7लाच मळ्यात यायची. ते दिवसभर ते माणसं मजुरांकडून ग्राफ्टिंग करून घ्यायचं आणि मग संध्याकाळी आल्यानंतर मिस्टरांना दिवसभराचा आढावा द्यायचा. आज किती ग्राफ्टिंग झालं, कोणती व्हरायटी भरून झाली, किती त्रास झाला. आणि त्याच्यामुळे त्यांना तो विश्वास येत गेला. आम्ही म्हणजे कष्ट करत गेलो, मी त्यांना साथ देत गेले. असं करत करत आता आमची 40-42 बिघे जमीन आहे. संपूर्ण 22 एकरमध्ये आता काही डाळिंब बाग आहे, काही द्राक्ष बाग आहे. म्हणजे आतापर्यंतचं इथपर्यंत आता आम्ही आलोय. असं लग्न झालं तेव्हा भाड्याचं घर होतं आणि म्हणजे घर राहायला घर नाही, शेती कमी, त्याचा आम्हाला खूप शल्य होता आणि त्याच्यामुळं आम्ही इतकं कसून काम करत होतो. आणि आपण आणि केल्याशिवाय नाही पर्याय नाही, आपण कष्ट करू तरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे मात्र आम्हाला, याची मात्र आम्हाला जाणीव होती. आणि मला 3 मुली 1 मुलगा आहे. माझ्या जाऊबाईला 2 मुलं आहे. आम्ही मुली पण शिकवल्या. पण आताचं जर वैभव आणि आताचं जर ऐश्वर जर बघितलं तर आता असं वाटतं की आपला तेव्हाचा त्याग हा आता आपल्याला कामा आला. आणि मग नंतर आमचं एक गावात मोठं घर झालं, मग घराचा बंगला झाला. आणि म्हणजे आम्ही नुसतीच म्हणजे लक्ष्मीच नाही डेव्हलप केली, तर आम्ही सरस्वती पण डेव्हलप केली. आणि हे सगळं शेतीमुळे शक्य झालं, याचाही मला जास्त अभिमान आहे. तर गेल्या 5-6 वर्षापासून शेतीचं उत्पन्न पाहिजे तसं निघत नाही, तर त्याच्यासाठी शेतीला पूरक व्यवसाय हा असणं खूप गरजेचं आहे. आणि मला त्याची जाणीव झाली आणि मी ठरवलं की आपण आता शेतीला पूरक म्हणजे हा सोलर ड्रायरचा जो व्यवसाय हा सुरू करायचा आणि मी तो सुरू केला.
मी सह्याद्रीची सभासद आहे. सह्याद्रीच्या मार्फत सोलर ड्रायर चा उद्योग आम्ही चालू केला आहे. सोलर ड्रायरचं माझ्या सुना, माझे मुलं, माझे दीर, मिस्टर म्हणजे सगळे आम्हाला मदत करतात. म्हणजे एक प्रकारचा तो आमचा फॅमिली बिझनेसच झाला आहे आता तो. सोलर ड्रायरमध्ये आम्ही आल्याचं प्रोडक्ट चांगलं काढलं, बेदाणीचं काढलं, कोथिंबीर, पुदिना, मेथी, टोमॅटोचं चांगलं उत्पन्न काढलं. चालू करून 3-4 महिने झाले. 3-4 महिन्यात आम्ही साधारण 2200 किलो माल ड्राय केला आणि साधारण 3,99,000ची उलाढाल झाली आणि 96,000चा नफा झाला. म्हणजे सोलर ड्राय सुरुवातीला खूप अवघड वाटलं, पण खरंच खूप सोपं आहे ते काम. आणि माझ्यासारखी महिला पण हा व्यवसाय करू शकते या वयात आणि शेतीसाठी जोडधंदा म्हणून हा खूप चांगला व्यवसाय आहे. सोलर ड्रायरमध्ये म्हणजे आपण समजा आपण आता टमाटा केला, टमाट्याला भाव नाही, मी कापून ड्रायरवर टाकून त्या ड्राय करून साठा करून ठेवू शकते आणि त्याचं मार्केटिंग करू शकते. शेती ही आता म्हणजे पारंपरिक पद्धतीने न करता खरं आधुनिक पद्धतीने शेती केली पाहिजे. म्हणजे आता ही काळाची गरज आहे. आपण शेती ही बिझनेसच्या दृष्टीने बघितली पाहिजे. म्हणजे पारंपरिक पद्धतीला जर आधुनिक तंत्रज्ञानाची जर जोड दिली तर शेतीसारखा व्यवसाय नाही. शेती ही केवळ आपली परंपरा नाही, तर तो एक शाश्वत व्यवसाय बनू शकतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.